काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, शिक्षण प्रसारक मंडळ सावंतवाडीचे अध्यक्ष विकास सावंत यांचं मंगळवारी निधन झालं. वयाच्या बासष्टाव्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. माजी मंत्री भाईसाहेब सावंत यांचे ते सुपुत्र होते. गेले तीन दशकं जिल्ह्यातील शैक्षणिक, सामाजिक, सहकार, आरोग्य, राजकारण अशा सर्व क्षेत्रात ते कार्यरत होते. शहरापासून दुर्गम खेड्यात शिक्षणाचा ज्ञानदीप लावण्याचं काम शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून त्यांनी केलं. सावंतवाडीतील राणी पार्वतीदेवी हायस्कूल आणि junior college, Dodamarg English school आणि ज्युनियर कॉलेज, भाईसाहेब सावंत माध्यमिक विद्यालय माझगाव, चौकुळ अशी ज्ञानमंदिरं त्यांनी सुरू केली होती. गेली छत्तीस वर्ष ते शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष होते. महाराष्ट्र राज्य सहकारी बँक उपाध्यक्ष, सिंधुदुर्ग बँकेचे संचालक म्हणून त्यांनी सहकार क्षेत्रात वेगळा ठसा उमटवला होता. काँग्रेसच्या विचारांशी एकनिष्ठ असलेल्या या नेत्यानं आज अखेरचा श्वास घेतलाय. राहत्या घरी अल्पशा आजारानं त्यांचं निधन झालं. त्यांच्या पश्चात मुलगा, नात, नातू असा मोठा परिवार आहे. युवा नेते विक्रांत सावंत यांचे ते वडील होत. त्यांच्या जाण्यानं राजकीय, सामाजिक क्षेत्रातून हळहळ व्यक्त होतीये.